नमस्कार, श्रद्धा एजन्सीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एकंबी या गावामध्ये 406D kisankraft 406D हे सेल करत आहोत. तर आज आपण त्यांच्या शेतात येऊन त्यांना डेमो दाखवला, तर त्या डेमो बघून त्यांनी संतुष्ट आहेत का, त्यांना कसं वाटलं? त्यांच्याकडे एक JCB आहे, ट्रॅक्टर आहेत, तरी पण यांनी ही मशीन का पसंत केली, नेमकं कशासाठी केली, त्यांनाच विचारू. सर, आपलं नाव सांगा अगोदर.
माझं नाव विजय वामनराव राठोड, राहणार एकंबी तांडा.
सर, तुमच्याकडे ट्रॅक्टर आहे, JCB आहेत, मग तुम्ही ह्या मशीनला का प्राधान्य दिलं, नेमकं कशासाठी वाटलं की तुम्हाला हे मशीन घ्यावी?
आमच्याकडे ट्रॅक्टर असून आंतरमशागतीसाठी प्रॉब्लेम येत होते, कारण ऊस मोडत होता, करत होता, ह्या अडचणी येत असल्यामुळे आम्ही काय केलं, ते व्हिडिओ पाहिला तुमचा अगोदर युट्यूबवरती. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याशी संपर्क साधला आणि तुम्ही आम्हाला डेमो वगैरे दाखवता, या पद्धतीने दाखवलात की याच्यात काही नुकसान होत नाही शेतातलं कसलंच, त्यामुळे एकदम बेस्ट आहे.
ते आता तुम्ही एवढे वेळ आपण काम करून बघितलं, तुम्हाला कसं वाटलं नेमकं माती कशा पद्धतीत लागली?
आणि माती ही अगोदर आम्ही मोठ्या ट्रॅक्टरवरती लावली होती, पण असा काही खास म्हणजे एवढी माती लागत नव्हती. पण आता या विडरने कसं आहे, एकदम व्यवस्थित रान ही असं मोकळं होतंय आणि माती ही चांगल्या पद्धतीने ते बुडाला जे आहे ना, अगोदर ऊस आडवा पडण्याची संभावना कमी आहे याच्यामुळे.
मग काय करतात लोक जास्त करून, ते 2.5 फुटी ट्रॅक्टरचं जास्त डोक्यात आहे लोकांच्या. मग 2.5 फुटी ट्रॅक्टर पेक्षा हे चांगलं आहे का ते 2.5 फुटी ट्रॅक्टर चांगलं आहे?
नाही नाही, ट्रॅक्टरपेक्षा कधीही बेस्ट आहे, कारण ट्रॅक्टरने काय साईडचे जे ऊसाचे आहेत ना, साईडचं ऊस मोडतोय
ट्रॅक्टरला हे ऐकत नाही. फिरवीच्या वेळेस
हो हो.
फिरवते वेळेस वगैरे कसं आहे, आणि जशी प्रॉपर याच्याने जी मशागत होते तशी ट्रॅक्टर होत नाही.
प्रॉब्लेम आहे.
मित्रांनो, जे काय आता त्यांनी सांगितलं, तुम्ही ट्रॅक्टर म्हणताय, ट्रॅक्टरनं कसं राहतंय, आपण ज्यावेळेस ट्रॅक्टर वळवणार आहोत, वळवताना 100% ऊस आपला ऊसावरती ट्रॅक्टर जातो आणि ऊस तुटणारच. हे 100% प्रत्येक ठिकाणी भरपूर ठिकाणी होत आहे. परंतु हे आपण जे kisankraft 406D जे मशीन आहे, पॉवर वीडर आहे, ते सध्या महाराष्ट्रामध्ये एक नंबर विक्री चालू आहे मित्रांनो याची. आणि त्याचे डेमो मी तर आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकलेलेच आहेत. मग त्यानुसार जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल, खरेदी करायचं असेल तर आपल्या स्क्रीनवर नंबर दिलाय, त्या नंबरवरती केव्हाही फोन करा आणि तुम्ही आजच आपली मशीन बुकिंग करून घ्या. काकांकडे द्या माहिती. काका, कसं वाटलं नेमकं तुम्हाला मशीन बघून किंवा कसं?
नाही, मी एकदम समाधान आहे. म्हणजे बैलाची गरज भासत नाही किंवा ट्रॅक्टरवर मशागत करावी असे वाटत नाही. ह्याच्यावर जी मशागत आहे ती नंबर 1 ची मशागत होत आहे. त्याच्यामुळे ह्या तुमच्या काय श्रद्धा Shraddha एजन्सीचे म्हणजे आम्ही कौतुकच करू.
Shradha agency,
ही नवीन आपल्याकडं म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये नवीनच मुरुड या गावी तुम्ही आणली छोट्याशा खेड्यामध्ये, तरी पण ही एकदम शेतीसाठी उपयुक्त असं आहे.
हो हो. मग श्रद्धा एजन्सीची सर्व्हिस कशी?